पुस नदीत वाहून गेलेल्या 10 वर्षीय मुलाचा मृतदेह सापडला. काल दिनांक 24 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी अंदाजे 1 ते 1:30 वाजताच्या दरम्यान एक 10 वर्षीय मुलगा पुस नदीत आंघोळ करत असताना अचानक नदीच्या पात्रात पडला व नदीच्या पाण्याच्या प्रवाहात वाहून गेल्याची घटना घडली होती. या घटनेनंतर जवळपास 4 ते 5 तास त्या लहान मुलाचा शोध पुस नदीत घेण्यात आला, परंतु तो लहान मुलगा काल आढळून आला नाही. आज सकाळी तब्बल 9 ते 10 तासानंतर सदर लहान मुलाचा मृतदेह हा नदीत पाण्यात लहान पुलाकडे वाहून जाताना दिसला. यावेळी त्वरित नागरिकांनी पोलिसांना बोलावून सदर घटनेबाबत माहिती दिली व मुलाचा मृतदेह बाहेर काढण्यात आला आहे. सदर लहान मुलाचा मृतदेह हा पुलाच्या खाली एका कपारीत अडकला होता अशी माहिती मिळाली व आज सकाळी त्याचा मृतदेह पाण्यावर वाहून जाताना दिसला.